जय हिंद मित्रांनो, मी प्रफुल्ल गेडाम आपल्या J S M physical academy या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या वेळेस मुलींचा नागपूर मिहान येथे मुलींच्या ट्रॅकचा आपण पूर्ण व्हिडिओ तयार केलेला होता, तर त्यामध्ये थोडा आता बदल करण्यात आलेला आहे. त्या जो ट्रॅक आहे तो पहिले आपण सरळ काढला होता, आता त्यामध्ये थोडासा एक कॉर्नर टाकलेला आहे, जवळपास पंधराशे मीटरचा कॉर्नर टाकलेला आहे. आता सरळ जाऊन आपल्याला लेफ्ट जायचं आहे. चांगल्या पद्धतीनं मी एक व्हिडिओ आता मी बनवलेला आहे. आता आपण त्या ठिकाणी तर जाऊ शकलो नाही, पण मी तुम्हाला बोर्डद्वारे समजून सांगितलं आहे. दोनशे मीटर कुठं, पाचशे मीटर कुठं, आठशे मीटर कुठं, हजार मीटर कुठं, बाराशे मीटर कुठं, पंधराशे मीटर कुठं, दोन हजार मीटर कुठं, बावीसशे कुठं, चोवीसशे कुठं, तर स्टार्टपासून तर एंडिंग पॉईंटपर्यंत तुम्ही चांगल्या प्रकारे नियोजन तुमच्या टायमाचं करता यावं यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा. चला तर मित्रांनो, मुलींनो, विशेष म्हणजे मुलींनो, ज्या काही मुलींना त्या ठिकाणी नागपूर येथे फॉर्म भरला त्यापर्यंत आत्ताच लगेच जाऊन शेअर करा पटकन पटकन. चला तर मित्रांनो, मुलींनो, व्हिडिओ शेअर सुरुवात करू.
जेव्हा मुलांचा ट्रॅक मोजताना तर एक तुम्हाला शेवटचं जे समजा अडीच किलोमीटरवरून टर्न होता त्या ठिकाणी सांगितलं होतं की मुलींचा ट्रॅक बा याच रोडवरून पुढं आहे. म्हणजे मुलांचा जो ट्रॅक आहे या जो हे जे साईड आहे तर इकडच्या साईडला आहे, इकडच्या साईडले इथे समजा टाटा कंपनी आहे, पण ह्या जो मुलीचा ट्रॅक आहे हा चेंज झालेला आहे, बदल झालेला आहे याच्यात थोडा. हा यामध्ये तुम्हाला या ठिकाणी जो पेंडॉल आहे, हा जो पेंडॉल आहे, आता आपल्याकडे तर रोड नाही आहे, त्या ठिकाणी परमिशन भेटली नाही, पण हा जो रोड आहे या साईडला पेंडॉल आहे. इथं एम्स हॉस्पिटल आहे. एम्स हॉस्पिटलच्या जशी तुम्ही मिहानच्या आतमध्ये एंट्री केली तर त्यामध्ये तुम्हाला लगेच थोडं डाव्या हातावर वळले की शंभर मीटरवर तुमचा पेंडॉल आहे, हा तुमचा पेंडॉल राहणार आहे. या ठिकाणाहून तुमचा स्टार्ट पॉईंट राहणार आहे, या ठिकाणाहून तुमचा एंड पॉईंट राहणार आहे. हे जे ठिकाण आहे
समजा स्टार्ट पॉईंट इथून तर थोडा इथपर्यंत पाचशे मीटरपर्यंत, हे जे आहे पाचशे मीटरपर्यंत थोडासा हलकासा म्हणजे मामूली चढ आहे, असल्या नसल्यासारखा आहे. ठीक आहे, हा सरळ इथून तर इथपर्यंत, इथून आता इथं पहिल्या इथून स्टार्ट झाले, इथं तुमचा दोनशे मीटरवर रोडवर लिहिलेला आहे. मार्किंग ह्या पण आहे डिवायडरवर, पण हे मार्किंगवर तुम्हाला लक्ष द्यायला टाईम नाही आहे आणि तुम्ही लक्ष बी देणार नाही. ठीक आहे, बारीक याच्यात मार्किंग आहे. हे तुम्हाला आता मोठी मोठी मार्किंग सांगतो सरळ सरळ. या ठिकाणी तुमचं दोनशे मीटर आहे, हलकासा नॉर्मल चढ आहे, चढ म्हणजे असल्या नसल्यासारखा. ठीक आहे, या ठिकाणाहून तुम्ही पाचशे मीटर समोर गेले का तुमचं पाचशे मीटरवर समजा मार्किंग आहे का, हे पाचशे मीटर बा इथं समाप्त झालं. समोर आले का इथं जे आहे हे वाला, हे जे साईड आहे पहिलं टर्न करतो आपण डाव्या हातावर. डाव्या हातावर जसं टर्न करतो ना तर या ठिकाणी अशी मार्किंग आहे म्हणजे क्रॉस, तर समजून जायचं त्या ठिकाणाहून तुम्हाला टर्न करायचं नाही आहे. पहिला कॉर्नर डाव्या हाताचा टर्न नाही करायचा आहे, कारण की ह्या जो टर्न करायचा तुम्हाला कॉर्नरवरून तर ह्या ठिकाणाहून यारो आहे, यारो जसे जसे तुम्हाला हे यारो दिसते तसं तसं तुम्हाला टर्न करायचं आहे. जसं तुम्ही हे जे समजा
इथं समजा याला टी पॉईंट म्हणते. हा, टी पॉईंटच्या इथं कसं असते, अगोदर बी असते आणि थोडा हा रोड जो असते सरळ या पण रस्ता असते पूर्णच्या पूर्ण. पण तुम्हाला या ठिकाणाहून पहिला याच्यावरून टर्न करायचा नाही आहे. हा, समजलं ना? इथं ते फॉरेस्ट ऑफिसर समजा कर्मचारी उभंच राहील तुम्हाला सांगण्यासाठी, पण आपलं काम आहे लक्ष देणं. या ठिकाणी यारो राहील, या यारोनं पलटा तर तुम्हाला इथं आठशे मीटर लिहिलेलं आहे. ठीक आहे, किती? आठशे मीटर. इथून इकडे समजून घ्या, हा पूर्णच्या पूर्ण इथून आले तुम्ही समोर या ठिकाणी स्पेस आहे, थोडासा हलकासा स्पेस आहे डाव्या हातावर तुमच्यावाल्या. या ठिकाणी तुमचं हजार मीटर कंप्लीट होते. ठीक आहे, हजार मीटर कुठं टर्न केल्यानंतर हजार मीटर कंप्लीट झालं. सोमवार इथं येता तुम्ही, नंतर येता तुम्ही एंड पॉईंटले. तर एंड पॉईंटले तुमचं जाणं आहे, इथून तुम्ही पोचले समजून घ्या तिथं पंधराशे मीटर मार्किंग आहे. किती आहे? पंधराशे मीटर. या ठिकाणी इथं झाले, इथं पंधराशे मीटर मार्किंग आहे. पंधराशे मीटरवरून तुम्हाला टर्न करायचं आहे. तर इथून तुम्ही अर्ध्यापर्यंत आले तर इथं दोन किलोमीटरची मार्किंग आहे. ठीक आहे, समजून घ्या, इथं दोन किलोमीटरची मार्किंग आहे. त्याच्यानंतर तुम्ही समोर आले का इथं बाराशे सॉरी बावीसशे मीटरची मार्किंग आहे. हां, आता या ठिकाणावर असा जाऊन तुम्हाला डाव्या हातात सरळ जाऊन इकडे डाव्या हातात आणखी टर्न करायचा आहे. पण तुमचं जे पहिलं कॉर्नर आहे इथून टर्न करायचा नाही आहे, हे लक्षात घे जा. हां, हे लक्षात घे जा. इथून तुम्हाला थोडंसं समोर जाऊन ह्या रोडला असं करून टर्न करायचा आहे. इथं टाटा कंपनी आहे, इथून अशी गे असे गेलेच नाही, टाटा कंपनी आहे इथं, टाटा कंपनी मुलांच्या रोडवर आहे, नाही तर गोंधळ होऊन जाईल ना. या ठिकाणी तुम्हाला टर्न करायचा, असे तुम्ही टोन आहे. इथं सिक्युरिटी ऑफिस आहे, कुठं? इथं सिक्युरिटी ऑफिस आहे. पण या सिक्युरिटी ऑफिसलाच लागून टर्न आहे, पण ह्या सिक्युरिटी ऑफिसला लागून इथं तुम्ही टर्न करायचं नाही. तुम्हाला ह्या थोडंसं समोर जाऊन टर्न करायचा डाव्या हाताने. इथून आले इथं पंधराशे, कुठं? मुलांचा रोड इकडल्या साईडला आहे, लागूनच आहे बिलकुल. ठीक आहे, इथून आले तुम्ही दोन किलोमीटर बावीसशे मीटर. इथं आल्यानंतर समजून जा, या ठिकाणी ह्या पूर्णच्या पूर्ण रोड प्लेन आहे, चढ नाही आहे, उतार नाही आहे, सिम्पल सिम्पल रोड आहे. हां, काहीच नाही आहे. या ठिकाणी तुम्ही जर आले तर इथं या ठिकाणी आले तर तुम्हाला चोवीसशे मीटर कंप्लीट होते. तर समजून घ्यायचं तुम्हाला शेवटचे चोवीसशे मीटर ज्या ठिकाणी तुम्हाला लिहून दिसलं तर पूर्ण मरणाची ताकद तुम्हाला काढायची आहे. तर इथं तुमचा फिनिश, या ठिकाणी फिनिशपर्यंत तुमचं सहाशे मीटर अंतर बाकी राहते. किती? सहाशे मीटर. आता तुमचं मार्किंगप्रमाणे तुम्हाला तुम्ही म्हणजे जे स्पीड आहे ते सेम स्पीड ठेवू शकता, स्पेस सारखी ठेवू शकता. का तुम्हाला कुठं कमी जास्त करायची हे तुम्हाला वाच तर तुम्ही लावलीच राहते. तर तुम्ही एक अंदाज पकडायचा का पर किलोमीटर आपला चार मिनिटात झालं पाहिजे. किती मिनिटात? चार मिनिटात. चार मिनिटात कोशिश करायची. आणि शेवटचा जो आहे तर जवळपास आपल्या जवळ शेवटचे सहाशे मीटर राहिले तर शेवटचा एक किलोमीटर या ठिकाणी तुम्ही बावीसशे क्रॉस केलं, या ठिकाणी समजून घ्या तुम्ही बावीसशे क्रॉस केलं तर या ठिकाणी तुमचं अंतर किती बाकी राहील? आठशे मीटर. आठशे मीटरच्या इथून तुमचा चोवीसशेवर आले किती, इथून किती अंतर बाकी राहील? सहाशे मीटर. हे लक्षात घे जा, हा एक किलोमीटर शेवटचा तीन पन्नासमध्ये लागला पाहिजे. किती? तीन पन्नासमध्ये. एवढी काळजी घे जा, समजला? ह्या त्यांनी पहिले म्हणजे समजा ह्या सरळ रोड केला होता, पण कसं आहे वाहनं असू शकते, त्यांच्यामध्ये काही पण असू शकते, म्हणून हा रोड तुमच्या लक्षात आला काय? हा, कसा लक्षात आला?
हा हे बा, आता मी काही नाही तर दोनशे मीटरचे सांग, हे मार्किंग गिर्किंग सगळी खोलून टाकतो. हा सांगा मला आता कसा कसं जायचं आहे तर. ठीक आहे, ठीक आहे ना. आता या फक्त मी स्टार्ट पॉईंट एंड पॉईंट ठेवलेला आहे.
सर,
बोला.
जे तुम्ही ते असं वरचं ओपन ठेवलं आहे, तिकडे आणखी एक सरळ रस्ता आहे का?
हा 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 ह्या सरळ रस्ता आहे, ह्या रस्त्याने कधी जायचं नाही.
तिकडे सरळ रस्ता आहे.
इथं हे बा, इथं पण ना सांगतो तुम्हाला, इथं सांगतोय बा, हे बा इथून तुमचा स्टार्ट, इथून तुमचा स्टार्ट झाला. इथं किती आहे? दोनशे मीटर. शाबास. इथं दोनशे मीटर आहे. किती? दोनशे. इथं आल्यानंतर किती आहे? पाचशे. शाबास. इथं आल्यानंतर किती आहे? आठशे. कुठं? पण इथून इथून कळटाचं काय? काऊन नाही कळटाचा? इथं क्रॉस आहे, इथं लिहिलेलं आहे पांढऱ्या रेषेमध्ये क्रॉस आहे इथं. इथं लक्षात घ्यायचं, इथून पलटायचं नाही, इथून थोडंसं समोर जायचं, इथून असा टर्न करायचा. म्हणजे इथे किती आहे मग? आठशे. इथून इकडे आल्यानंतर हजार. इथं थोडासा हलकासा स्पेस आहे, समजून घ्यायचा आपला हजार कंप्लीट झालेला आहे, हजार मीटर कंप्लीट. इथं आल्यानंतर पंधराशे. इथून आहे असा टर्न, कुठून? शेवट एंड पॉईंट आहे तुमचा पंधराशेचा, लक्षात घ्या. काय आहे एंड पॉईंट पंधराशेचा. इथून इथं आल्यानंतर बावीसशे नाही, दोन किलोमीटर कंप्लीट होईल. कुठं? इथं दोन किलोमीटर. आणि इथून तुम्हाला ह्या रोडनं जायचं नाही, इथून लक्षात घ्या, ह्या रोडनं जायचं नाही. हा रोड पण आहे इथं. इथं या क्रॉसच्या फुल्या आहे. कशा? अशा क्रॉसच्या फुल्या आहे क्रॉन. तुम्हाला जायचं कुठं नाही, या ठिकाणावर असं. इथं किती आहे मग? इथं हा या ठिकाणी कुठे लिहिलेलं आहे बावीसशे. बावीसशे नंतर इथे इथं किती आहे? चोवीसशे. आणि इथून चोवीसशे पासून किती बाकी आहे? सहाशे. लक्षात घ्या, ह्या जे चिन्ह आहे हे वाले फक्त क्रॉसचे, हे तुमच्या लक्षात घ्या. तिकडल्या साईडले उजव्या हातावर जायचं नाही आहे. इकडनं डाव्या साईडनं पडला त्यांनी थोडंसं इथं क्रॉसचं चिन्ह इथं नाही पडलं, इथं यारो दिसते तुम्हाला रोडनं, इथून पलटत आहे. ठीक आहे. आता कोणाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंटद्वारा विचारू शकता. थोडासा बदल झालेला आहे, त्यामध्ये काही चिंता नाही आहे, रोड प्लेन आहे. चला मित्रांनो, तुम्हाला समजलं असेल किंवा काही समजलं नसेल तर ते पण सांगा, कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा पाहून घ्या आमच्या आमच्या ज्या पोरी आहे, पाहून घ्या, ह्या बराबर मार्किंग पाहत आहे बाय, ह्या आमच्या पोरी बिलकुल पहा, ह्या पूर्णच्या पूर्ण आपली गँग जी आहे हे पूर्ण नागपूरवाले आहे, तुम्ही बघू शकता. ठीक आहे. हा दिसून नाही राहिल्या बाबा एक एक पोरी बाप्पा. हा ह्या पोरी आहे आमच्यावाल्या नागपूर स्पेशल आहे ना बाई. चला ठीक आहे, मग तुम्हाला दाखवला आता. आता असंच असंच पाहू ना आपण. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की सिलेक्ट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.